माणगाव येथे ढालगर फाटा रेल्वे ब्रिज लोखंडी हाईट पोल कंटेनरने तोडला वाहतूक ठप्प मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुंबई गोवा महामार्गावर अकरा जून रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास कंटेनर क्रमांक एन एल झिरो एक एन सत्तावीस त्रेसष्ट हा माणगाव बाजूकडून महाड बाजूकडे जाणारा भला मोठा कंटेनर माणगाव ढालघर फाटा येथे कोकण रेल्वे ब्रिज लगत असणारा लोखंडी रेल्वे हाईट पोलला धडकला त्यामुळे तब्बल दोन तास वाहतूक कोंडी झाल्याने वाहनांच्या रंगा लागल्या कोकण रेल्वेने लावलेल्या हेडपोल मधोमध कंटेनर अडकला होता त्यामुळे माणगाव ते ढालघर येथील रेल्वे हेडपोल पडल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली असून तब्बल दोन तास वाहतूक ठप्प घटनास्थळी माणगाव वाहतूक पोलीस व वा माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे दाखल होऊन लोखंडी हाईटपोल कटरने कट करून बाजूला करण्यात आला आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली